ही आहे रानभाजी खवणी. ही भाजी कशी बनवली जाते ते आज आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. अशी पानं ही देठातून अशी वेगळी करायची आहेत. कोळी देठं घेतली त्यामध्ये तरी चालतील. अशा पद्धतीने देठातून ती वेगळी करून स्वच्छ करून ती आपण सुरीने अशा पद्धतीने बारीक चिरून घ्यायची. खवणीची भाजी आता बारीक चिरून झालेली आहे. त्या भाजीसाठी आपल्याला लागणारं साहित्य आता मी सांगते तुम्हाला इथे. हा बारीक चिरलेला एक मोठा कांदा, त्यानंतर पाववाटी भिजवून घेतलेली मुगाची डाळ. ही मुगाची डाळ घेते इथे, म्हणजे आपल्या पोटासाठी देखील पचायला हलकी ती आणि पौष्टिक असते. त्याबरोबरच हे मी इथे ओला नारळ खोवलेला घेतलेला आहे. पाववाटी नारळ नारळ खोवलेला नारळ खोबरं. त्यानंतर हे आम्ही घरी बनवलेला हा घरगुती मसाला असतो. मी इथे मसाला घालते. काही लोक मिरची घालून देखील ही भाजी बनवतात, पण हा मसाला घातल्यामुळे डाळ, कांदा, ही भाजी, त्यामुळे ह्यात मसाला घातला की ह्याची चव आणखीच वाढते, लज्जतदार होते ही भाजी. त्यानंतर चवीपुरतं मीठ. अशा प्रकारे एवढ्याच साहित्यामध्ये आणखी आपल्याला यामध्ये दुसरं कोणतंही साहित्य यामध्ये घालायचं नाही आहे. हे एवढंच साहित्य वापरून आपल्याला आपली ही भाजी रानभाजी खवणी बनवायची आहे आणि अतिशय चवीला अतिशय चांगली लागते ही आणि आरोग्यासाठी देखील आपल्या ही फायदेशीर असते. आपले पूर्वज म्हणजे आमच्या भागात तर आमचे आई वडील सांगत आले आहेत की ह्या रानभाज्या वर्षातून एकदा तरी खाव्यात. पावसाळ्यातच येणाऱ्या ह्या भाज्या वर्षातून एकदा तरी आपण खाल्ल्याच पाहिजेत, आपल्या आरोग्यासाठी त्या चांगल्या असतात. त्यानंतर ही चिरून झालेली भाजी थोडीशी आपल्याला वाफवून घ्यायची आहे. ह्या एवढं पाणी ठेवलं आहे, ह्या पाण्यामध्ये आपल्याला ती वाफवून घ्यायची आहे थोडीशी, जेणेकरून त्यातला उग्रपणा असेल तो निघून जाईल आणि आपल्याला खायला ती जरा चवीला पण चांगली लागेल. यासाठी आपल्याला ही भाजी थोडीशी, जास्त नाही, थोडीशी वाफवून घ्यायची आहे. ही अशा पद्धतीने एवढं पाणी ठेवून मी आता ती वाफवत ठेवलेली आहे. त्याच्यावर आता झाकण ठेवते. एक वाफ आली की आपण गॅस बंद करायचा आहे.
भाजी उकळते तोपर्यंत आपण आता दुसरीकडे भाजीची फोडणी तयार करतो. त्यासाठी आपल्याला ही कढई घेतली आहे मी आणि या कढईमध्ये आपल्याला थोडं तेल घालायचं आहे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे ह्या भाजीमध्ये आपण अशी सुद्धा नुसती कांद्यावर करू शकतो. हे तीन चमचे मी तेल घातलेलं आहे इथे. आणि फोडणीला आपण फक्त नुसता कांदा देणार आहोत इथे. तेल आता चांगलं तापलेलं आहे इथे. पालेभाज्या आहेत त्यामुळे कांदा थोडा जास्तच घालावा लागतो. इथे मी एक मोठा कांदा घेतलाय. आपण इथे कांदा परतून घेऊयात. कांदा छान मऊ परतून घ्यायचा आहे आपल्याला. त्यानंतर यामध्ये आणखी एक आपल्याला पदार्थ घालायचा आहे, तो म्हणजे मुगाची डाळ. ही डाळ मी इथे भिजवून घेतली आहे. साधारण दोन तास ही डाळ मी भिजवलेली आहे. पाववाटी डाळ घेतली आणि दोन तास भिजवून ही डाळ मी आता स्वच्छ धुवून घेतलेली आहे. ही डाळ आपल्याला ह्या भाजीमध्ये घालायची आहे, म्हणजे खायला पण आपल्याला चव पण छान येते आणि मुगाची डाळ आहे त्यामुळे पचायला पण हलकी आणि चव आणि पौष्टिकता हे सगळं आपल्याला यामध्ये एकत्र करून आपल्याला मिळेल ते. कांदा परतून होतोय तोपर्यंत मी भाजी आता आपली भाजी देखील एक उकळी काढून झालेली आहे. ही भाजी आता मी गाळून घेते, त्यातून पाणी पूर्ण पाणी काढून घेते. भाजी पूर्णपणे गाळून सुकी करून घेते अगदी. आणि ही भाजी नंतर आपल्याला या कांद्या कांदा चांगला परतून झालेला आहे आता. आता यामध्ये ही भिजवलेली मुगाची डाळ आहे ती मी यामध्ये घालते आता.
सगळी डाळ आपण यामध्ये घालून घेतलेली आहे. मुगाची डाळ आणि ती पण भिजलेली डाळ आहे, त्यामुळे ही झटपट शिजणार. आता यामध्ये ही डाळ पण चांगली परतून घेते. डाळ नरम होण्यासाठी ह्याच्यावर अगदी दोन मिनिटं झाकण ठेवते. आपण भाजी थोडी वाफवून घेतलेली आहे, त्यामुळे ही डाळ आता बऱ्यापैकी शिजली आहे. तर आता बाकीचे पदार्थ आपल्याला ह्यामध्ये घालायचे आहेत आणि भाजी नॉर्मल अशी शिजलेली आहे, त्यामुळे आपण भाजी ही नंतर घालतोय. आता ह्याच्यात मी खोलेलं खोबरं जे आहे ते खोबरं घालते. आमच्या कोकणामध्ये खोबरं हे मोठ्या प्रमाणात खाल्लं जातं आणि पालेभाज्या असतील तर त्याचा वापर आणखी चढळ हस्ते केला जातो. त्यानंतर हे आमचं घरगुती मसाला जो आहे तो मी आता यामध्ये घालते. ह्यामध्ये सगळे इन्ग्रेडियंट्स असतात, गरम मसाला असतो, धणे जिरं अगदी सगळे पदार्थ घालून हा मसाला बनवलेला असतो आणि त्याच्यामुळे एक वेगळीच चव ह्या भाजीला येते. काही लोक मिरची आणि हळद घालून देखील ही भाजी बनवतात, पण मी इथे एक थोडी वेगळी चव, तर हा दीड चमचा मी इथे घरी बनवलेला मसाला घातलेला आहे याच्यामध्ये आणि डाळ घालतोय त्यामुळे मसाल्याची चव आणखी येते त्यामध्ये. तर त्यामध्ये मी हा दीड चमचा मसाला घातलेला आहे आणि आता आपण ह्यामध्ये भाजी परतणार आहोत. आता नंतर शेवटी यामध्ये मी ही वाफवून घेतलेली खवणीची भाजी ती घालते.
त्यातलं पाणी मी सगळं काढून घेतलेलं आहे. ही भाजी आता घालून आपण त्यामध्ये परतूया.